नमस्कार, कसे आहात? त्या दिवशी मी भांड्यांचा एक व्लॉग केला होता आणि तुम्हाला बरीच भांडी दाखवली होती आणि तुम्हाला सगळ्यांना खूप आवडलेलं. आणि मी काय घेतलं होतं ते दाखवायचंच राहिलं होतं, तर म्हटलं ते दाखवावं, तुम्हाला आवडेलसुद्धा. तर मी ही स्टेनलेसस्टीलची लंगडी घेतली होती आणि माझ्याकडे कढई आहे, पातेलं आहे, त्यामुळे मला एक अशी लंगडी घ्यायची होती. ही मीडियम साईजमध्ये आहे आणि स्टेनलेसस्टील म्हणजे कसं असतं, वरतून स्टीलचा लेअर असतो, त्याच्यामध्ये ॲल्युमिनियम आणि त्याच्याखाली परत स्टेनलेसस्टील, असं 3 लेअरमध्ये असतात, म्हणून त्याला आपण ट्रायप्लाय म्हणतो. आणि ह्याच्यामध्ये ना सँडविच बॉटम पण असतं, तर ते बरोबर नसतं, थोड्या दिवसानंतर ते निघून जातं त्याचं जे बॉटम आहे ते. त्यामुळे नेहमी स्टेनलेस स्टीलचीच भांडी घ्यायची. आणि आता तुम्ही बघताय माझ्याकडे, जे नेहमी व्लॉग बघत असणार त्यांना माहिती आहे, माझ्याकडे खूप अशी स्टेनलेस स्टीलची भांडी नाही आहे, मोजकी 3-4 आहेत, तर तीच मी रोजच्या वापरामध्ये वापरते. तर ही लंगडी मला खूप आवडली आणि माझ्याकडे ॲल्युमिनियमच्या 2 लंगड्या आहेत, त्यामुळे मला एक स्टेनलेस स्टीलची हवी होती, म्हणून मी ही घेतली. क्वालिटीसुद्धा छान आहे आणि होलसेल भावामध्ये मी घेतली, तर ही मला 850ला मिळाली. ही मीडियम साईज आहे, याच्यापेक्षा स्मॉलसुद्धा होती आणि लार्जसुद्धा होती, तर मी मीडियम साईज घेतली. मला लार्ज एक घ्यायची होती, पण म्हटलं ती खूप मोठी होऊन जाईल आणि ह्याच्यामध्ये 2-4 लोकं जरी आले एक्स्ट्रा तरी भरपूर भाजी होते. खास मी भाजीसाठीच घेतली, बाकी ह्याच्यात काय आपण डाळ करू शकतो, काही करू शकतो, पण मी भाजीसाठी, सुक्या भाज्या आपण करतो ना सकाळी टिफिनसाठी, तर त्यासाठीच मी हे घेतलं होतं. तर ह्याच्यावरचं जे स्टिकर आहे ते मी काढून घेते, असं गरम करून काढलं तर पटकन निघतं. आणि ह्याच्यामध्ये मी खीर बनवली होती, तर म्हटलं खीरची रेसिपी तुम्हाला काय दाखवू, म्हणून मी दाखवलं नाही, पण मी आज पनीर बनवणार आहे, तर ती तुम्हाला रेसिपी दाखवते आणि ह्याच्यामध्ये कसं बनतं ते सुद्धा दाखवते. तर हे भांडं जे आहे ते मी 2-3 वेळा वापरलं आहे. कधी पण मी नवीन भांडी आणली ना, तर त्याच्यात मी काही ना काहीतरी गोड बनवते आणि नैवेद्य दाखवते आणि नंतर मग बाकीचं काही आहे त्या गोष्टी बनवायला वापरते. तर आता मी हे स्टिकर काढून घासून घेते.
मला इथे खूप घाई होती म्हणून हे व्यवस्थित निघत नव्हतं. तर हे थंड झाल्यानंतर मी स्वच्छ धुवून घेते. आणि माझ्याकडे ॲल्युमिनियमची सुद्धा लंगडी होती, पण मी दाखवायची विसरली तुम्हाला. माझ्याकडे एक आहे छोटी, ती मी रोज वापरायची आधी, पण आता नाही वापरत. आणि एक मोठी आहे नवीन, तशीच पडलेली आहे, मी अजून वापरली नाही आहे. तर मी सुद्धा हळूहळू जी आहे ती स्टेनलेसस्टील लोखंडी भांडी वापरते. चिकू सगळ्या भाज्या खातो, पण त्याला पनीर भेंडी खूप जास्त आवडतं. त्यासाठी त्याला मी पनीर बनवून देते. त्या दिवशी माझी सफाई चालली होती, त्यामुळे त्याला मी नाहीच बनवून दिलं. तर म्हटलं आज मला काही करून पनीर बनवायचंच आहे आणि म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा रेसिपी शेअर करते आणि लंगडी कशी आहे त्याचासुद्धा मी तुम्हाला रिव्ह्यू देते. पहिले तर मी लोखंडाच्या कढईमध्ये पनीर जे आहे थोडेसे फ्राय करून घेते तेलामध्ये. आणि आपण जेव्हा पण कढईमध्ये तेलात फ्राय करतो ना, त्यानंतर ते पाण्यात काढून ठेवले ना तर तसेच सॉफ्ट राहतात. पण मी मात्र असेच तळून साईडला ठेवले आणि लगेच मग भाजी करायला घेतली. तर इथे मला हवे तसे तुकडे बारीक करून घेते, जास्त छोटे पण नाही, जास्त पण मोठे नाही. चिकू काय करतो, एका घासाला एक पनीरचं जे आहे पीस घेतो, त्याला एवढं पनीर आवडतं आणि त्याच्या दर बड्डेला आम्ही पनीरची भाजी खात असतो, तर त्याला प्रचंड आवडतं आणि मलासुद्धा आवडतं, पण संदीपला नाही आवडत. पण तो मसाल्यासोबत ग्रेव्हीसोबत खाऊन घेतो, त्याचं असं काही टेन्शन नाही आहे वेगळं काही बनवायचं. तर त्यासाठी थोडंसं मी जास्त ग्रेव्ही बनवेल. आणि आता मी हे तळून घेते छान तेलामध्ये, जास्त तळून घेत नाही, फक्त थोडेफार. आपण डायरेक्ट जरी भाजी केली ना तरीसुद्धा छान लागतं. आणि मला पनीर कापायला खूप आवडतं.
लंगडीमध्ये मी थोडंसं तेल टाकले आणि त्याच्यात थोडंसं जिरं टाकले आणि कांदा जो आहे तो टाकला आहे. चॉपरमध्ये असा बारीक करून घ्यायचा, पेस्ट पण करायचं नाही, एकदम बारीक होतं याच्यामध्ये. आपल्याला हाताने तरी कापायला जमत नाही तेवढं छान याच्यात बारीक होतं. आणि खूप मोठा जर कांदा आपण पनीरमध्ये टाकून भाजी केली ना तर ती भाजी वेगळीच दिसते आणि चव पण तेवढी लागत नाही. त्यामुळे नेहमी मी असं चॉपरमध्येच बारीक करून घेते आणि त्याच्यात आलं लसणाची पेस्ट टाकली. तेल मी कमी टाकलेलं आहे कारण मी आता कमीच तेल टाकते भाज्यांमध्ये. हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर टमॅटोसुद्धा मी चॉपरमध्ये असं बारीक करून घेतलेलं आहे. पेस्ट नाही पण एकदम बारीक करून घेतलं आहे. तर माझ्याकडे सुद्धा बरीच भांडी आहे ॲल्युमिनियमची, मलासुद्धा काढायची आहेत पण ती एकदाच ना निघत नाही. म्हणजे एकदाच आपण स्टेनलेस स्टीलची भांडी सगळी नाही घेऊ शकत. ही भांडी खूप महाग भेटतात, खूप म्हणजे कढई पण खूप जास्त प्राईज असते यांची, कुकर वगैरे. तर मी सुद्धा हळूहळू भांडी घेते. तर रोजच्या वापरात तरी मी शक्यतो स्टेनलेस स्टीलचीच भांडी वापरते किंवा लोखंडाची. तुम्ही जी कढई बघितलात ना मगाशी लोखंडी, त्याच्यातसुद्धा मी भाजी वगैरे करते. तर त्यासाठी मी ॲल्युमिनियमची भांडी आता वापरत नाही आहे. जेव्हा मला मम्मीने दिले होते तेव्हा कदाचित हा प्रकारच नव्हता स्टेनलेस स्टीलचा, तेव्हा ॲल्युमिनियमचीच भांडी वापरायची, नाहीतर मग लोखंडी. तर त्यासाठी मी पण हळूहळू आता एक एक जमा करते. मला खूप भांडी जमा नाही करायची स्टेनलेस स्टीलची. आणि मी अशी भांडी घेते की आमचा पण त्याच्यात जेवण व्हावं आणि एक दोन कोणी पाहुणे जरी आले किंवा दोन चार जरी आले तर ती त्यांच्यासाठी जी भाजी आहे तीसुद्धा होऊन जावं. तर या लंगडीमध्ये सुद्धा 4-5 लोकांची भाजी, सुकी भाजी होऊ शकते. आणि माझ्याकडे कढई पण आहे, ती पण मीडियम साईजमध्ये आहे, त्यामुळे त्याच्यातसुद्धा व्यवस्थित भाज्या होतात. आणि स्टेनलेस स्टीलची भांडी खरंच खूप छान असतात. भाज्या त्याच्यावर चिटकत नाही, सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या एकसारख्या शिजल्या जातात आणि परत स्वच्छ होतात लवकर. म्हणजे खूप वेळ आपल्याला घासावं नाही लागत. थोडा वेळ जरी भिजत पाण्यात ठेवलं ना तर लगेच स्वच्छ निघतात.
मसाले वगैरे आपण एवढे टाकतो भाज्यांमध्ये तर ते सुद्धा चिटकत नाही, त्यामुळे खूप छान आहेत ही भांडी. आता मी बरीच वर्ष झाली वापरते. पहिल्यांदा तर मी एक टोप घेतला होता, तर तो मी वापरला. त्यानंतरच मग मी एक एक भांडी घेतलेली आहे. कुकरसुद्धा मी स्टेनलेस स्टीलचे घेतले, तुम्हाला दाखवलेत मी. तर असो, आता मी घरीच दही लावलं होतं, तर त्यातलं थोडंसं दही घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी हळद, धने पावडर, लाल तिखट, गरम मसाला आणि आता जे आहे ते मी हे टाकते, काय बोलतात, किचन किंग मसाला. हे टाकून अशी मी पेस्ट करून घेतली आहे. थोडंसं त्याच्यात मी पाणी टाकलं आहे. याने ना पनीरची भाजी अजून छान चविष्ट लागते. दही जर नसेल तर आपण बेसन टाकू शकतो किंवा बेसन नसेल तर मग काजूची पेस्ट करून टाकली तरी चालतं. पण मी काजूची पेस्ट किंवा दही किंवा बेसन या तिघापैकी एक टाकूनच मी पनीरची भाजी करते. असं डायरेक्ट कांदा टमॅटो टाकला आणि त्यात मसाले, सुके मसाले, पनीर टाकलं ना आणि थोडंसं जर रस्सा भाजी केली ना तर मग कांदा जो आहे तो एकीकडे, पनीर एकीकडे जातं. त्यामुळे मी कधी पण हे 2-3 गोष्टीपैकी एक जे असेल ते टाकते. तर ते व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आहे. मग अशी मी टमॅटोमध्ये मीठ टाकल्यामुळे छान शिजलेत ते. आणि आता मी गरम पाणी टाकते. नेहमी भाज्यांमध्ये मी गरम पाणीच टाकते, कधीतरी राहून जातं. आणि आता जे आहे ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये मी काही कोणताही फूड कलर वगैरे टाकला नाही. काश्मीरी थोडीशी लाल मिरची आहे ती टाकली होती, त्यामुळे छान असा रंग आला आहे. तर जो मसाला आहे तो आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मी दोन पद्धतीने भाजी करते. एक अशी पद्धत आहे, एक आहे मी कढईमध्ये नेहमी आहे ना कांदा, टमॅटो, लसूण हे सगळं परतून घेते आणि मग मिक्सरला एकदा वाटून घेते आणि मग ती पेस्ट तेलामध्ये टाकते. तर अशा 2-3 पद्धतीने करते मी. तर ही पद्धत मला खूप आवडते. खूप छान ग्रेव्ही होते भाजी. तर आता आपल्याला ह्याच्यावर थोडा वेळ झाकून तसंच ठेवायचं आहे, थोडंसं पाणी टाकून. बऱ्याच रेसिपी मी तुम्हाला दाखवल्या होत्या आणि तुम्ही त्या ट्राय करता का मला नक्की सांगा. एक ताई होत्या, त्यांनी सांगितलं होतं की मी ट्राय करते आणि खूप छान भाज्या होतात. तर आम्हाला आहे ना थोडंसं तिखट आवडतं जेवण, एकदम फिकं नाही आवडत, थोडंसं तिखट तिघांनासुद्धा. आणि मसाले जे आहेत ते मी खूप जास्त टाकत नाही. घरी बनवलेला गरम मसाला, धने पावडर ते पण घरी बनवलेलं आणि सगळं हळदसुद्धा आम्ही गावावरूनच घेऊन येतो. तर सगळे घरचेच मसाले आहेत. असा किचन किंग मसाला जो आहे तोच मी एक्स्ट्रा टाकलेला आहे. बाकी असे एक्स्ट्रा खूप सारे मसाले आम्ही भाज्यांमध्ये टाकत नाही रोजच्या वापरामध्ये. पनीरमध्येच मी किचन किंग मसाला टाकते, नाहीतर मी कोणत्या दुसऱ्या भाज्यांमध्ये जास्त टाकत नाही. त्याने ना छान चव येते भाजीला, म्हणून मी टाकते. तर आता छान याला उकळी येईल, तेल सुटेपर्यंत आहे त्याला उकळी येऊ द्यायचं. तोपर्यंत पनीरसुद्धा काढून टाकले मी. मी याच्यातनं पाणी नाही टाकलं जास्त, काही मी कडक फ्राय नाही केले त्यामुळे.
हे बघा किती छान दिसतंय. आणि आता हे एवढे पनीरसुद्धा चिकू खाऊ शकतो, त्याला एवढं आवडतं. हे बघा किती छान तर्री आली आहे आणि मी किती कमी तेल टाकलं होतं. तुम्हीसुद्धा भाज्यांमध्ये खूप कमी तेल वापरत जावा.
मैंने बनाया. Very good, शाबास.
मसाला छान तेलामध्ये शिजू द्यायचा आहे, नाहीतर आपण लगेच जर त्याच्यात पनीर टाकलं किंवा पाणी टाकलं ना तर तो मसाला कच्चा लागतो. त्यासाठी जो कांदा टमॅटो आहे व्यवस्थित तेलात परतून घ्यायचा आहे आणि मगच त्याच्यात बाकीचे मसाले आहेत ते टाकायचे. थोडीशी मी कसुरी मेथी टाकते वरतून आणि थोडीशी कोथिंबीर टाकते. माझ्याकडे क्रीम नाही आहे, जे पॅकेट असतात ना अमूलचं क्रीमचं पॅकेट, ते मी कधी आणत नाही आणि मी टाकतसुद्धा नाही. माझ्याकडे जर फ्रेश क्रीम असेल ना तरच मी टाकते. फ्रेश क्रीमसाठी ना आपल्याला म्हशीचं दूध आहे ना ते लागतं आणि आम्ही नेहमी गाईचंच दूध आणतो, कारण ते फॅट नसतो त्याच्यात म्हणून. आणि त्यावरती साय वगैरे येत नाही गाईच्या दुधावरती. गरम केलं ना आपण कितीही बारीक गॅसवरती तरी पण त्याच्यावर जास्त साय येत नाही आणि त्यासाठी आम्ही ते दूध आणतो. तुमच्याकडे फ्रेश मलाई वगैरे असेल तर ती टाका. आणि आता मी असंच झाकून जरा वेळ ठेवते आणि नंतर मग नैवेद्य दाखवते. आणि ही लंगडी मी कुठून घेतली आहे आणि याचा डिटेल व्हिडिओ जो आहे तो पूर्ण आहे. मी बरीच भांडी दाखवली आहे त्या व्हिडिओमध्ये, तर त्याच्यात मी ॲड्रेससुद्धा सांगितला आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही त्या ॲड्रेसवर फोन लावून विचारा, जर ऑनलाईन ऑर्डर घेत असतील ते, नाहीतर मग तुम्ही जवळ कुठे राहत असाल तर तिथे जाऊन विचारा. पण होलसेल भावामध्ये मला ही चांगली लंगडी आहे ती मिळालेली आहे. तर आता हे बघा भाजी कशी झाली, हे बघा छान अशी तर्री आलेली आहे. आणि चिकू ना सारखा येऊन मला विचारतोय झालं का मम्मा, झालं का मम्मा. तर आता त्याला मी देते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि रेसिपी कशी वाटली मला तेही नक्की सांगा आणि लंगडी कशी आहे तीही मला नक्की सांगा. तर चला मग भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.